कुरकुरीत खुसखुशीत उन्हाळी वाळवणातला पदार्थ जो कोणीही बनवू शकेल, अगदी पहिल्यांदा बनवत असाल तरी चुकणार नाही याची गॅरंटी असणारा पदार्थ म्हणजे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड. अगदी बनवायला सोपे आहेत आणि प्रत्येकाला आवडणारा पदार्थ आहे. चला तर मग पाहूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी घेतलेले आहेत दोन किलो बटाटे, स्वच्छ धुवून कुकरमध्ये घालायचे, एक चमचा मीठ आणि लागेल तेवढं पाणी घालून तीन ते चार शिट्ट्या काढून घ्यायच्या. बटाटे अगदी गाळ आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. दोन किलो बटाटे, त्यासाठी मी घेतलेला आहे कच्चा साबुदाणा. आपला जो मेजरिंग कप असतो सगळ्यात मोठा, त्याच्याने अर्धा कप म्हणजेच आपली जी नॉर्मल जेवणातली वाटी असते ती अर्धी वाटी साबुदाणा मी घेतलेला आहे. साबुदाणा कढईमध्ये अगदी कमी गॅसवर खमंग खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. बिलकुल गॅस फुल करून भाजायचा नाही, कमी गॅसवर अगदी कुरकुरीत होईपर्यंत साबुदाण्याला आपल्याला भाजायचा आहे. पूर्ण साबुदाणा भाजायला तुम्हाला पाच ते सहा मिनिटं लागू शकतात. साबुदाणा भाजल्यानंतर पूर्णपणे थंड करून त्याला मिक्सरला त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. दोन किलो बटाट्यासाठी मी अर्धी वाटी कच्चा साबुदाणा वापरलेला आहे. साबुदाणा जर थोडाफार तुम्ही जास्त घेतला तर हे बटाट्याचे पापड थोडेसे कडक बनू शकतात. त्यामुळे हे जर मौसूद बनवायचे असतील तर साबुदाण्याचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं. बटाटे आपले इथं पूर्णपणे शिजून तयार आहेत. कुकरमधून काढून सगळ्या बटाट्यांच्या साली काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर थंड झाल्यानंतर या प्रकारे आपल्या घरातली कोणतीही खिसणी घ्यायची आणि बटाटे या प्रकारे किसून घ्यायचे आहेत. तुम्ही हवं तर कुस्करूनही घेऊ शकता, पण कुस्करून घेतल्यानंतर बटाट्याचा जो गर आहे तो तेवढा मऊ होत नाही. जेव्हा तुम्ही किसून घेता तेव्हा अगदी पूर्णासारखा त्याचा गर बनून तयार होतो. त्यानंतर यामध्ये मी घातलेला आहे दीड चमचा मीठ, एक चमचा लाल तिखट वापरलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आपण जे साबुदाणा भाजून पीठ बनवून घेतलं होतं ते सुद्धा यामध्ये घातलं आहे. फक्त चार जिन्नस आपण इथं वापरलेले आहेत. उकडलेले बटाटे दोन किलो, अर्धी वाटी भाजलेला साबुदाणा ज्याचं पीठ करून घेतलंय, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट. तुम्ही हवं तर इथं हिरवी मिरची सुद्धा मिक्सरमध्ये फिरवून वापरू शकता. छान असं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये मी एक चमचा तेल घातलेलं आहे. तेलाचं किंवा तुपाचं प्रमाण शक्यतो जेवढं होईल तेवढं कमी ठेवायचं. फक्त वरून या पिठाला हाताला चिकटू नये किंवा टोपल्याला चिकटू नये म्हणून मी याला मौसूद बनवण्यासाठी थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे. जास्त जर तेलाचा वापर झाला तर नंतर आपण याला वर्षभर साठवून ठेवणार आहोत तेव्हा यामध्ये तेलाचा वास येऊ शकतो. छान असं पीठ मळून मी बाजूला करून घेतलेलं आहे. आता बनवूयात आपण याचे मस्त पापड. याला कुठेही भिजवून ठेवायची गरज नाही. सुरुवातीला हाताला एक ते दोन वेळेस तुम्हाला तेल लावून घ्यावं लागू शकतं, नंतर लावायची गरज नाही. या प्रकारे मस्त छोटे छोटे इथं गोळ्या किंवा उंडे करून घ्यायचे आहेत. एक प्लेट किंवा पोळपाट खाली ठेवून त्यावर एक प्लास्टिकची पिशवी कापून एक प्लास्टिक टाकून घ्यायचं.
मध्ये आपल्या पिठाचा गोळा ठेवून वरून एक प्लास्टिक ठेवायचं आणि या प्रकारे मस्त प्लेटनी याला दाबून घ्यायचं. प्लेटनी दाबलं की याला छान असा गोल आकार येतो. तुमच्याकडे जर पापड बनवायची मशीन असेल तर तिने अगदी झटपट ते बनवून तयार होतात, नसेल तरी काहीच हरकत नाही. दोन किलोचे पापड मी फक्त अर्ध्या तासात बनवून तयार केले आहेत. या पद्धतीने सुद्धा बनवायला खूप सोपं जातं. या प्रकारे आपल्या हाताने आपल्याला जेवढा पातळ जाड जसे पापड हवे आहेत तसे आपण इथं बनवून तयार करून घेऊ शकतो. त्यानंतर वरचं प्लास्टिक काढून कुठल्याही प्लास्टिकच्या कागदावर किंवा कपड्यावर कॉटनच्या तुम्ही याला सुकवून घेऊ शकता. या प्रकारे तुम्ही बघू शकता मस्त असा पातळ माझा बटाट्याचा साबुदाण्याचा पापड बनवून तयार आहे. आमच्या घरी हे भाजून किंवा तळून खाण्यापेक्षा कच्चे हे शा बटाटा साबुदाण्याचे पापड सगळ्यांना खूप आवडतात. त्यामुळे मी होईल तेवढे हे पातळ बनवते. पातळ पापड वाळल्यानंतर कच्चेच खायला कुरकुरीत खूप छान लागतात. जाड असतील तर ते कच्चे खायला व्यवस्थित लागत नाही. त्यामुळे मी होईल तेवढे हे खूप जास्त पातळ बनवण्याचा प्रयत्न करते. आणि यामध्ये साबुदाण्याचं प्रमाण कमी असल्यामुळं खायला सुद्धा हे कुरकुरीत लागतात, कडक लागत नाहीत किंवा खाताना सुद्धा तोंडाचे आपले चगदे निघत नाहीत. तुम्ही बघू शकता या प्रकारे प्लास्टिक पलटी करून मस्त असे पापड इथं बनवून घेतलेले आहेत. दोन किलोचे पापड माझे फक्त अर्ध्या तासात बनवून तयार आहेत. पंचेचाळीस ते पन्नास पापड आरामात होतात आणि हे फॅनच्या हवेलाच मी घातले आहे. तीन ते चार तासात अगदी सुकून तयार होतात. या प्रकारे अर्धे सुकल्यानंतर सुद्धा आमच्या इथं ओले हे पापड खायला सगळ्यांना खूप आवडतात, जास्तीत जास्त मला आवडतात. तुम्ही बघू शकता मी एकदम पातळ पापड बनवले आहेत, त्यामुळे हे कच्चे खायला सुद्धा अगदी कुरुम कुरुम लागतात. तळण्याची सुद्धा याला आमच्याकडे गरज पडत नाही. अर्धे पापड हे कच्चेच संपून जातात. विशेष करून मला हे पापड सगळ्यात जास्त आवडतात. ओले खायला मला जर एरवी सुद्धा ओले बटाट्याचे पापड खावेसे वाटले तर मी अर्धा किलो बटाट्याचे बनवून खाते, इतके मला हे आवडतात. उन्हाळी वाळवणातला माझा सगळ्यात आवडीचा पदार्थ म्हणजे बटाट्याचे पापड. तुम्ही बघू शकता तेलात घातल्यावर सुद्धा किती छान मस्त फुलून हे तयार आहेत, अगदी खुसखुशीत लागतात. तुम्ही जर खात असाल तर उपवासाला जिरं खात असाल तर यामध्ये जिरं कोथिंबीर सुद्धा वापरू शकता. बघू शकता मस्त असे तेलात तळल्यानंतर खुसखुशीत हे तयार होतात. वर्षभर जर हे आपल्याला ठेवायचे असतील तर थोड्या वेळ पहिल्या दिवशी जरी तुम्ही फॅनच्या हवेला सुकवले तरी नंतर याला एक दिवस कडकडीत उन्हात ठेवा, म्हणजे हे वर्षभर टिकण्यास मदत होती. आणि तेलाचा वापर जेवढा होईल तेवढा कमी करायचा, म्हणजे याला तेलाचा वास लागत नाही. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूप सुद्धा वापरू शकता. तुम्ही बघू शकता मस्त आपले पापड बनवून तयार आहेत. अगदी खमंग खुसखुशीत आणि कुरकुरीत लागतात. या प्रकारे तुम्ही बघू शकता. तर या उन्हाळी वाळवणात या प्रकारे पापड करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.